नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण कव्हर करतोय G K today free video course in मराठीमध्ये. हा सेट क्रमांक विसावा आहे जानेवारी दोन हजार तेवीस महिन्यातील. तर या सेटसोबतच तुमचे जानेवारी दोन हजार तेवीस मधील एकूण दोनशे प्रश्न जे असतील चालू घडामोडीचे हे तुमचे पूर्ण होत आहेत. त्याच्यामुळे झालेले जर आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. सगळे व्हिडिओज एकदा झालेले व्यवस्थित बघून घ्या. याच्यामध्ये एकूण दहा प्रश्न असतील, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. तर आता सुरुवात करूया. तर बघा पहिला प्रश्न काय, कोणती संस्था K nine Vajra tracked self propelled howitzer तोफ जे आहे ही बनवते? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लार्सन अँड टुब्रो. ही जी संस्था आहे ही K nine Vajra tracked self propelled howitzer तोफ जे आहे ते बनवते. तर संरक्षण मंत्रालयाने लार्सन अँड टुब्रोद्वारे भारतात तयार केलेल्या आणखी शंभर K nine Vajra tracked tray self propelled हॉविझरच्या तोफेची खरेदीची प्रक्रिया जी आहे ही सुरू केलेली आहे. हॉविझर दक्षिण कोरियाच्या संरक्षण क्षेत्रातील प्रमुख प्रमुख हानवा डिफेन्सकडून हस्तांतरित केलेल्या तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केले जाते. के नाईन वज्र हे एकशे पंचावन्न मिलीमीटर बावन्न कॅलिबर ट्रॅक केलेले स्वचालित हविझर तोफ आहे. तर ही जी तोफ आहे काय नाव आहे त्याचं, K nine Vajra tracked self propelled howitzer तोफ ही एल एन टी म्हणजे लार्सन अँड टुब्रो ही जी संस्था आहे ती बनवते. तर या संस्थेनं दक्षिण कोरियाच्या संरक्षण क्षेत्रातील प्रमुख हनवा डिफेन्सकडून हस्तांतरित केलेल्या तंत्रज्ञानाचा वापर करून ही तोफ जी आहे ती एल एन टी बनवते, लक्षात ठेवा. आणि ही एकशे पंचावन्न मिलीमीटर आणि बावन्न कॅलिबर ट्रॅक केलेले स्वचालित हविझर स्वरूपाची अशा प्रकारची ही तोफ आहे. ठीक आहे. आणि संरक्षण मंत्रालयाने एकूण शंभर या तोफांच्या खरेदीची प्रक्रिया जी आहे ही सुरू केलेली आहे. निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. अजय कुमार श्रीवास्तव यांची कोणत्या बँकेचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती जी आहे ही करण्यात आलेली आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इंडियन ओव्हरसीज बँक. तर इंडियन ओव्हरसीज बँकेचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून अजय कुमार श्रीवास्तव यांची नियुक्ती जी आहे ही करण्यात आलेली आहे. तर केंद्राने अजय कुमार श्रीवास्तव यांची इंडियन ओव्हरसीज बँकेचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. पार्थ प्रतिमा सेनगुप्ता यांनी त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर बँकेचे एम डी आणि सीईओ पद जे आहे ते सोडलेले आहे. म्हणजे यांच्या आधी कोण होते? पार्थ प्रतिमा सेनगुप्ता. बँक ऑफ बडोदाचे मुख्य महाव्यवस्थापक संजय विनायक मुदलियार यांची I O B मध्ये कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे. आणि तीस सप्टेंबर दोन हजार बावीस पर्यंत भारत सरकारकडे I O B मध्ये शहाण्णव पॉईंट अडतीस टक्के इतकं भागभांडवल होते. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. तर अजय कुमार श्रीवास्तव यांची इंडियन ओव्हरसीज बँकेच्या म्हणजे I O बीच्या जे आहे ते प्रमुख व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांची नेमणूक जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि यांच्यासोबतच जे बँक ऑफ बडोदाचे मुख्य महाव्यवस्थापक होते संजय विनायक मुदलियार यांची आयोबीमध्ये कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती जी आहे ही करण्यात आलेली आहे. आणि अजय कुमार श्रीवास्तव यांच्या आधी पार्थ प्रतिमा सेनगुप्ता या इंडियन ओव्हरसीज बँकेच्या एम डी आणि सीईओ होत्या. ठीक आहे, आणि त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर या अजय कुमार श्रीवास्तव यांची केंद्रानं त्यांच्या जागी नियुक्ती जी आहे ती केलेली आहे. आणि तीस सप्टेंबर दोन हजार बावीस पर्यंत भारत सरकारकडे आयओबीमध्ये एकूण शहाण्णव पूर्णांक अडतीस टक्के इतकं भागभांडवल होते. पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने दोन हजार तीस पर्यंत कार्बन न्यूट्रल होण्यासाठी पाच पक्षीय ऊर्जा कार्यक्षमता योजना जी आहे ती सुरू केलेली आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. या रेल्वे मंत्रालयानं दोन हजार तीस पर्यंत कार्बन न्यूट्रल होण्यासाठी एकूण पाच पक्षीय ऊर्जा कार्यक्षमता योजना जी आहे ही सुरू केलेली आहे. तर केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने दोन हजार तीस पर्यंत कार्बन न्यूट्रल होण्यासाठी एकूण पाच पायरी किंवा फाईव्ह स्टेप्स ऊर्जा कार्यक्षमतेची योजना आखलेली आहे. हे धोरण मुख्यतः टिकाऊ इमारती, क्लाउड आधारित डेटा मॉनिटरिंग आणि व्यवस्थापन पोर्टल, उपकरणे आणि उपकरणांमध्ये ऊर्जा कार्यक्षमता, वीज गुणवत्ता आणि जीर्णोद्धार आणि क्षमता निर्माण आणि जागरूकता या एकूण पाच बिंदू का बिंदूवरती जे आहे ते कार्यरत आहे. तर निश्चितपणे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर या रेल्वे मंत्रालयाने दोन हजार तीस पर्यंत एकूण कार्बन न्यूट्रल होण्यासाठी पाच पक्षी ऊर्जा कार्यक्षमता योजना जी आहे ती आखलेली आहे. आणि ही जे योजना आहे ही मुख्यतः टिकाऊ इमारती, क्लाउड आधारित डेटा मॉनिटरिंग आणि व्यवस्थापन पोर्टल, उपकरणे आणि ऊर्जा उपकरणांमध्ये क्षमता, ऊर्जा कार्यक्षमता, वीज गुणवत्ता आणि जीर्णोद्धार आणि क्षमता निर्माण आणि जागरूकता या एकूण पाच कृती बिंदूवरती केंद्रित असणार आहे. ओके, पुढचा प्रश्न बघूया. कोणते केंद्रीय मंत्रालय नवीन औद्योगिक धोरणाशी संबंधित आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय जे आहे हे नवीन औद्योगिक धोरणाशी संबंधित आहे. तर वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचा उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग म्हणजे D P double I T जो आहे हा नवीन औद्योगिक धोरणावरती काम करत आहे. हा मसुदा इंडस्ट्रियल पॉलिसी दोन हजार बावीस make in India for the world वर स्टेटमेंट वेगवेगळ्या मंत्रालयाने त्यांची मते आणि टिप्पण्यासाठी वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजे मसुदा बनवलेला आहे, मात्र त्याच्यावरती आता जे सूचना किंवा अभिप्राय असतील ते मागवण्यासाठी वेगवेगळ्या मंत्रालयाने दिलेले आहेत. हे उद्योगांसाठी वित्त पुरवठा स्रोत वाढवण्याचा आणि मेड इन इंडिया ब्रँडला प्रोत्साहन देण्यासाठी एक योजना देखील प्रस्तावित करतं. तर वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय जे आहे हा नवीन औद्योगिक धोरणाशी संबंधित आहे, हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, याचं नाव काय आहे या अहवालाचं, जो नवीन औद्योगिक धोरणाशी संबंधित आहे त्याचं नाव आहे इंडस्ट्रियल पॉलिसी दोन हजार बावीस make in India for the world. ठीक आहे, आणि हा हे जे आहे हा जो मसुदा तयार बनवलेला आहे हा वित्त पुरवठा स्रोत वाढवण्यासाठी आणि मेड इन इंडिया ब्रँडला प्रोत्साहन देण्यासाठी एक योजना देखील प्रस्तावित करतं. त्याच्यामुळे हे तुम्ही लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये युनिफाईड पेमेंट इंटरफेस म्हणजे युपीआय व्यवहारांचे एकूण प्रमाण जे आहे हे किती होते? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकूण होते सातशे ब्याऐंशी कोटी रुपयांचा.
तर डिपार्टमेंट ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेसनुसार डिसेंबरमध्ये युनिफाईड पेमेंट इंटरफेस प्लॅटफॉर्मवर व्हॉल्यूम अटींमध्ये सातशे ब्याऐंशी कोटी इतके व्यवहार झालेले आहेत. डिसेंबरमध्ये युपीआय पेमेंटने बारा पॉईंट ब्याऐंशी लाख कोटींचा विक्रमी उच्चांक जो आहे तो गाठलेला आहे. दोन हजार सोळामध्ये हे युपीआय म्हणजे युनिफाईड पेमेंट इंटरफेस प्लॅटफॉर्म जो होता तो लॉन्च करण्यात आलेला होता आणि नोव्हेंबरमध्ये युपीआयद्वारे अकरा पॉईंट नव्वद लाख कोटी किमतीचे तब्बल सातशे तीस कोटीचे व्यवहार जे आहेत ते झालेले आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, तर हे व्हॉल्यूम अटींमध्ये एकूण सातशे ब्याऐंशी कोटी व्यवहार जे आहेत झालेले आपल्याला दिसून येतात कधी, डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये. त्याच्यामुळे हे सुद्धा तुम्ही लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. अनिल कुमार लाहोटी यांनी कोणत्या संस्थेचे नवीन अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा कार्यभार जो आहे हा स्वीकारलेला आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रेल्वे बोर्ड. तर अनिल कुमार लाहोटी यांनी रेल्वे बोर्ड या संस्थेचे नवीन अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा कार्यभार जो आहे हा स्वीकारलेला आहे. तर अनिल कुमार लाहोटी यांनी रेल्वे मंत्रालयाच्या रेल्वे बोर्डाचे नवे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यभार किंवा पदभार जो आहे तो स्वीकारलेला आहे. याआधी अनिल कुमार लाहोटी यांनी रेल्वे बोर्डाचे सदस्य म्हणून सुद्धा काम केलेलं होतं. दिल्लीतील आनंद विहार टर्मिनल आणि अजमेरी गेट बाजूच्या स्टेशन इमारतीचे नियोजन आणि बांधकामामागे त्यांचं योगदान आहे. जागतिक दर्जाचे स्थानक म्हणून नवी दिल्ली स्थानकाच्या पुनर्विकासाच्या नियोजनाशी देखील त्यांचा जो आहे तो संबंध आहे. ठीक आहे, तर अशा अनिल कुमार लाहोटी यांचा रेल्वे बोर्ड या संस्थेचे नवीन अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांची नेमणूक जी आहे ही करण्यात आलेली आहे. तर निश्चितपणे प्रश्न लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. चीनच्या पाठिंब्याने पोखरा प्रादेशिक आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन हे कोणत्या देशाने केलेलं आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नेपाळ. तर चीनच्या पाठिंब्याने पोखरा प्रादेशिक आंतरराष्ट्रीय विमानतळाचे, त्याला प्रिया असं म्हटलं जातं, याचं उद्घाटन जे आहे ह्या नेपाळ या देशाने केलेलं आहे. तर नेपाळचे पंतप्रधान पुष्क पुष्पकमल दहल प्रचंड यांच्या हस्ते पोखरा येथे चीनच्या मदतीने बांधण्यात आलेल्या देशातील तिसऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन जे आहे हे करण्यात आलेलं आहे. पोखरा प्रादेशिक आंतरराष्ट्रीय विमानतळ नेपाळ चीन Belt and Road Initiative B R I सहकार्याचा प्रमुख प्रकल्प चीनच्या कर्ज सहाय्याने बांधण्यात आलेला आहे. काठमांडू येथील त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळाव्यतिरिक्त गौतम बुद्ध आंतरराष्ट्रीय विमानतळ मे दोन हजार बावीस मध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून श्रेणी सुधारित जे आहे ते करण्यात आलेलं होतं. ठीक आहे, तर निश्चितपणे प्रश्न लक्षात ठेवा. तर चीनच्या पाठिंब्याने पोखरा प्रादेशिक आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन हे नेपाळमध्ये जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि चीनच्या कर्ज सहाय्यानंच हे पोखरा प्रादेशिक आंतरराष्ट्रीय विमानतळ जे आहे हे बांधण्यात आलेलं आहे. ठीक आहे, एकूण तीन जे आहे ते आंतरराष्ट्रीय विमानतळ नेपाळमध्ये आहेत. त्यामधलं पहिलं जे आहे ते त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळ, दुसरं आहे ते गौतम बुद्ध आंतरराष्ट्रीय विमानतळ जे की मे दोन हजार बावीस मध्ये श्रेणी सुधारित जे आहे ते करण्यात आलेलं होतं आणि आताच हे तिसरं आहे पोखरा प्रादेशिक आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रिया नावाचं. ठीक आहे, तर निश्चितपणे लक्षात ठेवा. आणि नेपाळचे पंतप्रधान आहेत पुष्प कमल दहल प्रचंड. पुढचा प्रश्न बघा, प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार प्राप्त मोहम्मद इरफान अली हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गयाना. तर प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार प्राप्त मोहम्मद इरफान अली हे गयाना देशाचे राष्ट्रपती आहेत.
तर गयानाचे नववे राष्ट्रपती मोहम्मद इरफान अली हे सतराव्या प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार प्राप्तकर्त्यापैकी एक आहेत. यावेळी इंदूर येथे होणाऱ्या प्रवासी भारतीय दिवस अधिवेशनात ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. युएस स्थित उद्योगपती दर्शन सिंग धालीवाल आणि डीएसबी ग्रुपचे सीईओ पियुष गुप्ता हे देखील एकवीस पुरस्कार प्राप्त प्राप्तकर्त्यापैकी आहेत. ठीक आहे, तर सतरावा प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार जो आहे हा गयानाचे नववे राष्ट्रपती मोहम्मद इरफान अली यांना मिळालेला आहे. ठीक आहे, आणि मोहम्मद इरफान अली हे इंदूर येथे होणाऱ्या प्रवासी भारतीय दिवस अधिवेशनामध्ये देखील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. आणि युएस स्थित उद्योगपती दर्शन सिंग धालीवाल आणि डीएसबी ग्रुपचे सीईओ पियुष गुप्ता हे देखील एकवीस पुरस्कार प्राप्त प्राप्तकर्त्यापैकी एक आहेत. म्हणजे प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार प्राप्तकर्त्यापैकी एक आहे. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघूया. भारतात कोणती संस्था सिस्टमॅटिक रिस्क सर्वे करते? भारतामध्ये कोणती संस्था जी आहे ही सिस्टमॅटिक रिस्क सर्वे करते? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारतीय रिझर्व्ह बँक जी आहे ही भारतामध्ये सिस्टमॅटिक रिस्क सर्वे, त्याला एस आर एस असं म्हटलं जातं, ती करते. तर याच्यामध्ये बघून घ्या, तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भारतात सिस्टमॅटिक रिस्क सर्वे करते. नुकत्याच झालेल्या सर्वेक्षणानुसार भारतीय आर्थिक व्यवस्थेवरील उत्तरदात्यांचा आत्मविश्वास सुधारला आहे, कारण त्यापैकी त्र्याण्णव पॉईंट सहा टक्के भारतीय आर्थिक व्यवस्थेच्या स्थिरतेवर पूर्ण किंवा अत्यंत विश्वास ठेवत आहेत. आरबीआयच्या प्रणालीगत जोखीम सर्वेक्षणाची तेवीसवी फेरी नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये आयोजित करण्यात आली होती. या सर्वेक्षणात बाह्य क्षेत्राकडून आर्थिक स्थिरतेसाठी जोखमीची धारणा आणि दोन हजार तेवीस मध्ये जागतिक मंदीच्या संभाव्यतेबद्दल त्यांची मते जी आहेत हे जाणून घेण्यात आलेली होती. तर सिस्टमॅटिक रिस्क सर्वे कोण करते? भारतीय रिझर्व्ह बँक जी आहे ही करते. ठीक आहे, आणि नुकत्याच झालेल्या एका सर्वेक्षणानुसार भारतीय आर्थिक व्यवस्थेवरील उत्तरदात्यांचा आत्मविश्वास सुधारलेला आहे, कारण त्यापैकी त्र्याण्णव पॉईंट सहा टक्के भारतीय आर्थिक व्यवस्थेच्या स्थिरतेवरती पूर्ण किंवा अत्यंत विश्वास ठेवत आहेत. तर आरबीआयच्या प्रणालीगत जोखीम सर्वेक्षणाची तेवीसवी फेरी ही नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये जी होती ती आयोजित करण्यात आलेली होती आणि या सर्वेक्षणामध्ये बाह्य क्षेत्राकडून आर्थिक स्थिरतेसाठी जोखमीची धारणा आणि दोन हजार तेवीस मध्ये जागतिक मंदीच्या संभाव्यतेबद्दल मतं जी होती ती जाणून घेण्यात आलेली होती. अशा प्रकारे भारतीय रिझर्व्ह बँक जी आहे ती सिस्टमॅटिक रिस्क सर्वे जे असते ही करत असते आणि तेवीसवी रिस्क सिस्टमॅटिक रिस्क सर्वे होता जो की नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये आयोजित करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न बघा, इन्स्टिट्यूट ऑफ मॅथमॅटिकल सायन्सेस कोठे आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चेन्नईमध्ये. तर इन्स्टिट्यूट ऑफ मॅथमॅटिकल सायन्सेस जे आहे हे चेन्नईमध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर तामिळनाडू सर्कल अंतर्गत पोस्ट विभागाने इन्स्टिट्यूट ऑफ मॅथमॅटिकल सायन्सचे साठ वर्षावरती विशेष कव्हर जे होतं ते जारी केलेलं होतं. इन्स्टिट्यूट ऑफ मॅथमॅटिकल सायन्सेस ही भारतातील चेन्नई येथील एक प्रमुख संशोधन संस्था आहे, ज्याची स्थापना अल्लादी रामकृष्णन यांनी एकोणीसशे बासष्ट मध्ये केलेली होती. संस्थेच्या स्थापनेपासून संस्थेचे सदस्य मूलभूत आणि आंतरविद्याशाखीय विज्ञानामध्ये संशोधन जे आहे ते करत आहेत. तर इन्स्टिट्यूट ऑफ मॅथमॅटिकल सायन्सेस ही संस्था कुठे आहे? तर ते आहे चेन्नईमध्ये. तर या साठ वर्षांवरती, याला साठ वर्ष पूर्ण झाले, त्याच्यामुळं एक पोस्ट विभागानं जे होतं ते इन्स्टिट्यूट ऑफ मॅथमॅटिकल सायन्सेससाठी एक विशेष कव्हर जे होतं ते जारी केलेलं होतं तामिळनाडू सर्कल अंतर्गत असणाऱ्या पोस्ट विभागाने.
तर इन्स्टिट्यूट ऑफ मॅथमॅटिकल सायन्सेस भारतातील चेन्नई येथील एक प्रमुख संशोधन संस्था आहे, ज्याची स्थापना कोणी केली होती? अल्लादी रामकृष्णन यांनी एकोणीसशे बासष्ट मध्ये केलेली होती. आणि संस्थेच्या स्थापनेपासून संस्थेचे सदस्य जे आहेत ते मूलभूत आणि आंतरविद्या विद्याशाखीय विज्ञानामध्ये संशोधन करण्याचं काम देखील करत आहेत. ओके, तर अशा प्रकारचे एकूण दहा प्रश्न आहेत. तर नक्की सर्वांनी व्हिडिओ लाईक करून घ्या, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.